रसिको नमस्कार. कीर्तन संध्येच्या माध्यमातून गेली तेरा वर्ष रत्नागिरीमध्ये सुरू असलेल्या या ज्ञानयज्ञाच्या पार्श्वभूमीवरती यंदा आले रामराज्य या शीर्षकांतर्गत रामकथेचं आयोजन कीर्तन संध्येने केलं आणि त्याला औचित्यही तसंच होतं. गेल्या बावीस जानेवारीला बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी अयोध्येमध्ये रामलल्लांची प्रतिष्ठापना झाली आणि श्रीरामांचं भव्य मंदिर अयोध्येमध्ये उभं राहिलं. शेकडो वर्षांच्या संघर्षानंतर हा सुदिन, सोनियाचा दिवस सर्व भारतीयांच्या मनामध्ये उगवला. बावीस जानेवारीची सकाळ एक अत्यानंदाची सकाळ घेऊन आलेला आलेली होती. अर्थात या पाचशे पेक्षा अधिक वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक कुटुंबांनी या राम मंदिरासाठी ध्यास घेऊन काम केलं. अनेकांचं त्याच्यामध्ये बलिदान झालं. पण या सगळ्या प्रयत्नामध्ये एक जो निर्णायक टप्पा राहिला तो होता कारसेवेचा. एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे ब्याण्णव अशा दोन वेळेला विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून राम जन्मभूमी मुक्ती समितीच्या वतीनं कारसेवेचं आयोजन अयोध्येमध्ये करण्यात आलं आणि देशभरातून लाखो स्वयंसेवक, रामभक्त, कार्यकर्ते त्या कारसेवेसाठी अयोध्येपर्यंत पोहोचले. याच्यामध्ये जसे कार्यकर्ते होते, विविध प्रकारचे उद्योग व्यावसायिक, नोकरदार, सर्व प्रकारच्या समाजातल्या सर्व घटकांचा अंतर्भाव असलेले कारसेवक त्यामध्ये होते. तसंच यामध्ये सामान्य गृहिणी सुद्धा होत्या, ज्या विश्व हिंदू परिषदेच्या कार्याच्या माध्यमातून या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ओढल्या गेल्या आणि त्या विचारांनी प्रभावित होऊन त्यांनी कारसेवेला जाण्याचा निर्णय घेतला. महिलांनी कारसेवेला जाणं आणि पुरुषांनी कारसेवेला जाणं याच्यामधला थोडासा फरक आज आपण दोन हजार चोवीस साली बोलतोय, पण ही घटना आहे बत्तीस चौतीस वर्षांपूर्वीची. त्याच्यामुळे चौतीस वर्षांपूर्वीच वातावरणाचा जर थोडासा आपण विचार केला तर त्या वातावरणामध्ये सुद्धा महिलांनी कारसेवेला जाणं आणि अशा एका प्रांतामध्ये जाणं की जो प्रांत त्या काळी अत्यंत अस्थिर स्वरूपाचा होता आणि अशा अस्थिर वातावरणामध्ये कुटुंबानं त्या महिलांना प्रोत्साहन देणं अशा प्रकारच्या कार्यासाठी ही सुद्धा एक वेगळी गोष्ट होती. परंतु देशातल्या अनेक रामभक्तांनी तो धोका पत्करला आणि ते सर्वजण अयोध्येपर्यंत पोहोचले. अर्थातच त्याचं फलित बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला अवघ्या जगानं बघितलं. कीर्तन संध्येच्या माध्यमातून अशाच कारसेवकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न आपण या संवाद मालिकेच्या निमित्ताने करतो. आज मी गीता काकूंच्या सोबत संवाद साधतोय आणि या एकोणीसशे ब्याण्णवच्या कारसेवेमध्ये सहभागी झालेल्या कारसेविका आहेत. या खरं तर मी आत्ता म्हटलं त्याच्याप्रमाणे एक सामान्य गृहिणी गृहिणी म्हणून कार्यरत असताना, अर्थात आज त्यांचं वय बासष्ट आहे, त्यावेळेला संसारिक जबाबदाऱ्या सुद्धा होत्या बत्तीस वर्षांपूर्वी, पण त्या संसारिक जबाबदाऱ्या सुद्धा थोड्याशा बाजूला सारून, त्यांचा मुलगा त्यावेळेला सात वर्षांचा होता, सात वर्षांच्या आपल्या मुलाला इथं एकटं सोडून सुद्धा विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून त्या एकोणीसशे ब्याण्णवच्या कारसेवेला अयोध्येपर्यंत जाण्याचा मार्ग त्यांनी निवडला आणि त्या अयोध्येपर्यंत पोचल्या सुद्धा. त्यांच्याशी आज मी संवाद साधणार आहे आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की ब्याण्णवच्या त्यांच्या कारसेवेचा अनुभव. गीता काकू नमस्कार. या कीर्तन संध्येच्या या संवाद मालिकेमध्ये आम्ही असा प्रयत्न करतोय की ज्या कारसेवकांच्या बलिदानामुळे आणि ज्या कारसेवकांच्या प्रयत्नांमुळे आज राम मंदिर उभं राहिलं, तर ह्या संवाद मालिकेच्या माध्यमातून तुमचे अनुभव आजच्या समाजापर्यंत पोहोचवणं आणि त्याच्यातून एक नवीन आदर्श निर्माण करणं, उभा करणं, आजच्या पुढच्या पिढ्यांना हा सगळा प्रवास तुमचा समजावून सांगणं, यासाठी हा प्रयत्न आहे. या कीर्तन संध्येच्या या युट्यूब चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत करतो. तुमच्या कार्याला सर्वप्रथम वंदन करतो. ब्याण्णव साली तुम्ही कारसेवेला जाण्याचा निर्णय घेतला. मी आता म्हटलं त्याच्याप्रमाणे की एक महिला आणि कुटुंबवत्सल महिला, गृहिणी असलेली, की जिचा मुलगा सात वर्षाचा आहे, म्हणजे कुटुंब सुरू आहे, अशा काळामध्ये कारसेवेला जाण्याचा निर्णय घेणं ही सुद्धा एक मोठी गोष्ट होती. म्हणजे प्रत्यक्षात तुम्ही कारसेवेला गेल्यानंतर काय झालं, तिथला तुमचा अनुभव काय होता, हा विचारण्यापूर्वी हा निर्णय घेण्याची जी प्रक्रिया होती की प्रत्यक्ष कारसेवेला मला जायचंय असा तुमच्या मनामध्ये विचार आल्यानंतर घरातल्यांचा त्याला मिळणारा पाठिंबा आणि त्या पाठिंब्याच्या जोरावर तुम्ही तिथपर्यंत पोहोचणं, तर ही जी प्रक्रिया होती या प्रक्रियेबद्दल काय सांगाल?
मला पहिल्यापासून आधी राजकारणाची फार फार आवड होती.
बर,
सुरुवातीला मी भाजपचं कुसुमताई ज्या वेळेला होतं, कुसुमताई अभ्यंकर, त्यावेळेला मी राजकारणात थोडीफार होते.
हा, अभ्यंकर. हम्म हम्म हम्म
आणि घरातनं मला संस्कार, माझे वडील संघाचे होते, हां, त्यामुळे त्यांच्याकडनं सुद्धा मला थोडंफार शिक्षण मिळालं.
अच्छा,
बस संघाची शिस्त एक आहे, ती शिस्त माझ्या अंगवळणी पडली.
हा, हम्म
थोडी धडाडीची आहे, म्हणजे जीवाची पर्वा न करता काही मी पेलू शकते मी.
हा, क्या बात. हम्म हम्म
त्यामुळे मी कधीच पाठचा आणि पुढचा कधीच मी विचार केला नाही.
हम्म
आणि मला आई वडील त्यावेळेला त्यावेळेला जरा वातावरण तंग होतं, अयोध्येचं हे होतं त्यावेळेला.
हम्म
तेव्हा आई वडील म्हणायचे नको जाऊस, मुलगा लहान आहे, तुझा संसार आहे चालू, लहान वय आहे तुझं. पण मला मिस्टरांकडनं फुल पूर्ण पाठिंबा होता की वाटेत झाले तरी तू जायला पाहिजेस आणि जा, कारण विश्व हिंदू परिषदेची मी कार्यकर्ती आहे.
हम्म हम्म
आणि मला नित नीला तात्यांकडनं मी ह्या विश्व हिंदू परिषदेत मी त्यात ही झाली मी.
हम्म हम्म हां.
झुकले त्या विश्व हिंदू परिषदेत कामामध्ये हा सुरुवात केली मी.
कामामध्ये तुम्ही सुरुवात केली. हां.
त्यामुळे म्हटलं घरात बसून करायचं काय, त्याच्यामुळे मला राजकारणाची आणि थोडीफार समाजसेवा करण्याची आवड होती मला.
अच्छा.
त्याप्रमाणे मी अयोध्येला मी जायचा निर्णय घेतला. जयंत पुरोहित काका आमचे होते, त्यांनी आमची सर्वांची जबाबदारी घेतलेली आणि म्हणाले चला तुम्ही.
हो. हं.
मग माझ्या आईला मी म्हटलं म्हटलं मुलगा माझा लहान होता, पटवर्धन स्कूलला शिक्षक शिकायला होता तो.
हं. हं.
म्हणाले जायचंच आता, तू हट्टच धरलेली आहेस, मला करणार काय. मग मी म्हणाली त्याची जबाबदारी घेते.
अच्छा.
मग तो आई वडिलांनी माझ्या ती त्याची जबाबदारी घेतली आणि मिस्टरांचे डबे ऑक्टेल केमिकलला ते सर्व्हिसला होते, त्यामुळे आई वडिलांनी माझ्या मिस्टरांची सुद्धा जबाबदारी घेतलेली आणि म्हणाले डबे वगैरे आम्ही जाऊ, तू काही काळजी करू नकोस.
बर बर. अच्छा. हं.
आणि मी गेले. मी कधीही मुलाची किंवा मिस्टरांची काळजी केली नाही, कारण आई वडिलांवर सोपवलेलं होतं मी त्यांची जबाबदारी.
काळजी केली नाही. खरंय, खरं.
आणि मी गेले आणि तिथे गेल्यानंतर खूप आम्हाला रेल्वेतनं जाताना फार मजा आली, महिला आम्ही एकत्र होतो.
हां, हां. हां.
नंतर तिथे काही मला तिकडे तिकडची गावांची नावं जरा विचित्र आहेत.
हरकत नाही, पण मुळात तुम्ही आता जसं म्हटलं की वडिलांना वडिलांचा जरी थोडासा विरोध असला तरी तो एका पित्याच्या भूमिकेतून असणार, कारण मुळात संघाचा संस्कार वडिलांच्या माध्यमातून आणि संघाच्या माध्यमातून असलेला आणि त्याच्यातून तुम्हाला निर्माण झालेली ही तुमची भावना की आपण कारसेवेला जावं.
हो, संस्कार.
आणि असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री उभी असते. तुमच्यामध्ये एक इथे या ठिकाणी एक वेगळं उदाहरण पाहायला मिळालं की तुमच्या यश या यशस्वीतेच्या मागे एक पुरुष उभे राहिले पतीच्या स्वरूपामध्ये आणि त्यांनी पाठिंबा दिला म्हणून तुम्ही ब्याण्णव साली तिथपर्यंत पोहोचू शकलात.
हो हो,
आता विश्व हिंदूच्या माध्यमातून कारसेवेला जायचंय हे ठरलं, घरातला पाठिंबा मिळाला, प्रवास सुरू झाला अयोध्येकडे जाण्याचा.
अयोध्येकडे
महिला म्हणून रत्नागिरीपासून अयोध्येपर्यंतच्या प्रवासामध्ये वेगवेगळे अनेक अर्थातच अनुभव आले असतील, कारण रेल्वेचा प्रवास होता, अनेक तासांचा प्रवास होता.
खूप आहे. हो हो.
ह्याच्यामधला काही विशेष वेगळा अनुभव आहे का?
विशेष अनुभव म्हणजे असा की आम्ही ते रात्रीचा प्रवास आमचा चालू होता आणि निजामुद्दीन असं एक स्टेशन आम्हाला लागलं.
हां. हो. हं.
त्यावेळेला तिथे संपूर्ण कॉमेडियन लोक, पुरुष, त्यांनी संपूर्ण बुरखा घातलेला होता आणि त्यावेळेला ते तिथे आतमध्ये शिरले रेल्वेत.
बर बर. अच्छा. हां.
तिथे थोडा वेळ काळापूर्वी रेल्वे थांबली होती आणि तिथे थांबल्यावर पुरुष आत सगळे शिरले, पण आमच्याबरोबर काही जेंट्स लोक होती आणि आम्ही त्यांना म्हणजे खूप हे मारझोड केलेली त्या पुरुषांना, हे घालून त्यांचे बुरखे काढून आम्ही घेतलेले आणि तिथनं आम्ही त्यांना पिटाळून लावलेलं.
हं, हं. हं. हां. बरं बरं. बरं.
सगळ्या ले जेंट्स लेडीज आम्ही सगळ्या महिला होतो त्यावेळेला.
पण ते कशा पण ते लोक कशासाठी म्हणून आत आले?
ते आम्हाला आम्ही तिकडे जाणार होतो, आम्ही त्यांना क्ल्यू हा विरोध करण्यासाठी ते आज चढलेले होते.
तुम्हाला विरोध करण्यासाठी म्हणून, विरोध करण्या हां
पण ते आम्ही संपूर्ण हे केलेलं, पेललेलं आणि आम्ही पुढे गेलो.
अच्छा.
नंतर तिकडे गेल्यानंतर आम्हाला तिकडे पोचलो आम्ही, खूप चालायला लागलं आम्हाला.
तुम्ही कुठपर्यंत पोहोचलात त्या रेल्वेच्या प्रवासाने? तुम्ही कुठपर्यंत गेलात?
कुठपर्यंत ते मला
म्हणजे अलाहाबाद पर्यंत, अयोध्ये, तुम्ही अयोध्येमध्ये पोहोचलात का त्या ब्याण्णवच्या कारसेवा?
अयोध्येपर्यंत नाही बोललो, अलाहाबादपर्यंत आम्ही पोचलो.
अलाहाबाद पर्यंत पोहोचलात.
हां. आणि नंतर तिथनं पुढे आम्ही थोडं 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 चालत चालत असं गेलेलो.
बरं.
हां. आणि तिथनं मग काही वेळा रात्र झाली की काही ठिकाणी राहायचं, वस्ती करायची.
हां, हां.
मग तिथे राहायला तिथे सकाळी लवकर उठून आंघोळी विंघोळी करायचो आम्ही आणि नंतर आम्हाला पुढे आम्ही चालत जायचो संपूर्ण.
हां. हं, हं.
अशी रेल्वे स्टेशन सुद्धा काही वेळेला पार करायला लागले आम्हाला.
पण ती जी तुम्ही म्हणजे अलाहाबाद पर्यंत समजा रेल्वेने गेलात आणि तिथपासून पुढे तुम्ही आता जसं सांगितलं की आम्ही चालत जायचो आणि काही ठिकाणी वस्ती करायचो, तर त्या ठिकाणची तिथल्या लोकांची तुमच्याबद्दल तुमच्या सोबत वागण्याची भूमिका कशी होती किंवा तुम्हाला सहकार्य कशा पद्धतीनं त्या तिथल्या सगळ्या लोकांनी केलं?
चालत गेलो. हो. चांगलं केलेने आम्हाला संपूर्ण चांगलं केलेने. पाणी लागलं तरी पाणी देत होते किंवा टॉयलेटला असं जायचं वगैरे झालं तर ते आम्हाला मार्गदर्शन करायचे, संपूर्ण हे करायचे ते आमचं.
हां. हां, म्हणजे त्यांचं सहकार्य होतं, कारसेवक म्हणून तिथे तुम्हाला सहकार्य होतं.
सहकार्य चांगलं होतं. हो हो हो.
आणि मग तुम्ही ज्या व्यवस्थेतून गेला होतात, म्हणजे विश्व हिंदू परिषदेच्या व्यवस्थेतून तुम्ही ह्या सगळ्या कारसेवेला गेलात, तर मग त्यांच्याकडून काही वेळोवेळी सूचना यायच्या का की आता तुम्ही आज बॉय इथपर्यंत जाऊन थांबायचंय किंवा अशा प्रकारचं तुमचं काही तिथे नियोजन होतं की कसं होतं?
नियोजन नव्हतं असं तसं काही नव नव्हतं तिथे.
असं नियोजन होतं. हां.
पण असं एक म मनकापूर गौंडा म्हणून आम्हाला एक गाव लागलं तिथे.
बरं.
तिकडे त्या त्यावेळेला तिथे आम्हाला नेले. त्या आधी आम्हाला तिथे सांगितले नाही, चला आता तुम्हाला सगळ्या महिलांना, जेंट्स लेडीज पोलीस होते, गाडी होती पोलिसांची, त्याच्यात आम्हाला सगळ्या महिलांना भरले नाही आणि आम्हाला म्हणाले की चला आता आपण तुम्हाला आपण चहा पाणी बा देऊया म्हणून.
हं. हं. हं.
पण आम्ही सगळ्या महिलांनी ठरवलेलं होतं की आपण काही वाटेल झालं तरी एकाही बाईंनी आपण गाडीच्या खाली उतरायचं नाही, कारण एक उतरले की दुसरी उतरणार उतरणार खालती आणि त्याच्याबरोबर सगळ्या उतरल्या की ते गाडी सोडणार असं असं त्यांचं प्लॅन होता पोलिसांचा.
हं. अच्छा.
तिथे सोडून आम्हाला जाणार होते, पण आम्ही महिलांनी म्हटलं आम्हाला चहा पाहिजे, आम्हाला चहा तुम्ही गाडीत आणून द्या, आम्ही एकही महिला आम्ही खाली उतरणार नाही.
बरं.
म्हणजे त्यांना आम्हाला फसवायचं होतं, पण आम्ही उतरलो नाही.
हं, हं. हां.
तिथे चहा पाण्याची काहीही व्यवस्था नव्हती, संपूर्ण भयानक संपूर्ण रान म्हणजे झाडी बिडी अशीच होती.
हं. हं.
आम्ही उतरलो नाही. मग म्हटलं आम्ही त्यांना विचारत होतो, अहो तुम्ही सुद्धा हिंदू आहात, तुम्हाला हे चालणार आहे का बा?
हं.
आपला देव राम हा सगळ्यांचा आहे.
हो.
अहो म्हणाले नाही हो, आमचा पण नाईलाज आहे म्हणाले ह्याला, आम्हाला सुद्धा हे म्हणाले सगळं पटतंय अशातलं, पण आम्ही करणार काय, आमची शेवटी आम्ही ड्युटीत आहोत ना म्हणाले.
हं, हं. हां.
म्हणजे ते पण आम्हाला असं चांगलं आम्हाला हे मार्गदर्शन करत होते, चांगले संबंध ठेवलेले त्यांनी.
तुमच्याशी चांगले संबंध, चांगले वागत वागत होते.
हो हो हो.
कारण शेवटी हे हे ईश्वरी कार्य आहे, हे रामकार्य आहे.
काय ईश्वर काय, आणि सगळे आम्ही महिलाच होतो ना शेवटी.
हा, आणि त्याच्यामुळे त्याचाही मार्ग अर्थात एकोणीसशे ब्याण्णव साली उत्तर प्रदेशमध्ये कल्याण सिंगांचं सरकार होतं, त्याच्यामुळे एकोणीसशे नव्वदच्या तुलनेत थोडं थोडं अनुकूल वातावरण कारसेवेसाठी ब्याण्णवचं होतं.
हो. ब्याण्णवचा होता.
पण मग हा सगळा असा टप्पा प्रवास मजल दरमजल करत तुम्ही म्हटलात तसं थोडंसं चालत एखाद्या गावात राहत शेवटपर्यंत तुम्ही अयोध्येमध्ये पोहोचलात का अयोध्येच्या आधीच तुम्हाला थांबवण्यात आलं?
अयोध्येच्या आधी थांबवण्यात आलं आम्हाला.
अच्छा, हा.
नंतर मग मनकापूर गौडा म्हणून एक गाव लागलं ना, तिथे आम्हाला सिंगलनी राहण्याची सोय केलेली होती.
हो. अशोक सिंघल.
असं हां, अशोक सिंगलजींनी.
हा. हम्म, हम्म.
मग असं संपूर्ण संपूर्ण सगळीकडे शेतवाडी होती तिकडे, कायम पीक चालू असतं, असं शेतवाड्यातनं जायचं.
हम्म.
असं एक पडकं घर होतं, जा मातीच्या भिंती वगैरे होत्या, पण तिथे सुद्धा अशा खिडक्या वगैरे होत्या, त्याला दारं नाही, काही नाही, काही नाही, दरवाजांना खिडक्या दा कड्या वगैरे काही नव्हतं.
हम्म, हम्म.
मग आम्ही संपूर्ण महिला अशा, आता तू तीन तास आराम कर, मी जागते किंवा काय असं आम्ही होतो, कारण तिथे संपूर्ण सगळे जेंट्स होते.
अच्छा. बर बर.
भोपळ्याची अख्खी सालासकट भाजी होती, भात केलेला होता आणि त्यांच्या पद्धतीचे सगळं ते वरणा बिरणा सगळं.
बर. अगदी.
पण आम्ही जेवलो तिथे. आम्ही जाताना बरोबर सगळं नेलेलं होतं, कारण आम्हाला पुरोहित काकांनी सांगितलेलं होतं आपल्याला जे लागेल ते सुकं खाणं वगैरे आहे तुम्ही घ्या सगळं, असं असं आम्ही घेतलेलं होतं ते.
हा हा. हम्म.
आणि मग तिथे जेवलं बिवलं, पण आम्ही असं आळीपाळीने आम्ही एकमेकाला जागून असं संपूर्ण हे केलं. तर रात्र कशी बशी आम्ही तिथे काढलेली.
हम्म, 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 हम्म. पण मग अयोध्येमध्ये प्रत्यक्ष ज्या दिवशी सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव या दिवशी तो जो बाबरी ढाचा पडला, तर त्या वेळी तुम्ही अयोध्येमध्ये नव्हतात, पण मग त्याच्यानंतर तुम्हाला अयोध्येपर्यंत जाता आलं का?
हां, नेलं आम्हाला, नेलं नेलं आम्हाला, हो जाता आलं.
तुम्हाला जाता आलं. हा, म्हणजे मग तुम्ही प्रत्यक्ष त्या जागेवरती त्याच्यानंतर जाऊन आलात, पोहोचलात.
आलो, जाऊन आलो, हो पोचलो.
म्हणजे तिथे मग तिथे तुम
तिथे आम्ही गेल्यानंतर दर्शन वगैरे झालं तिथे. मग असे तिथे आपल्या ह्या विटा वगैरे तिथे सगळ्या होतच तिथे, किंवा दगड बिगड आणलेले होते ते मी आणले दगड इथे, आत्ता इथे होतं तो एक बा आपल्याला घरच्या लोकांना दाखवायला पाहिजे कसं दगड आहे तिथे.
हा. हो. हो. हो हो हो.
ते मी तिथनं दगड पण मी तिथनं आणला आहे.
हो.
नंतर तिथे अशी दुकानं भरपूर होती, तिथनं मी असं ते पहिल्यांदा माहिती असतं तर असं की असे पिक्चर दिसायचे, तसं मी तिथे कसं होतं बांधलेलं सगळं रामासाठी असं, तर सगळं मी आणलं होतं, पण ते खराब झालं आता.
हो. हम्म. बरोबर बरोबर. अच्छा.
फक्त दगड तेवढा मी आणला इथे दाखवायला सगळ्या घरच्यांना, म्हणजे कसला दगड आहे तसे दाखवायला आणला होता मी.
अच्छा. हा हा. बरं बरं. ते तुम्ही आता विटांचं म्हटलं तर देशभरामध्ये त्यावेळी जवळपास दोन लाख सत्तर हजार पेक्षा जास्त ठिकाणी त्या शिलापूजनाचा कार्यक्रम संपूर्ण भारतामध्ये झाला होता आणि त्या शिलापूजित त्या शिला ज्या होत्या त्यानंतर अयोध्येमध्ये नेल्या, ज्या राम मंदिराच्या निर्माणाच्या कार्यात वापरल्या.
विटा विटा हो, शिला हो
प्रत्यक्ष बाबरी ढाचा तिथे पडल्यानंतर नंतरच्या काळामध्ये तुम्ही त्या ठिकाणी पोहोचलात आणि रामलल्लांचं त्या टेंटमध्ये असलेल्या रामलल्लांचं त्यावेळेला तुम्ही दर्शन घेतलं असाल आणि त्याच्यानंतर ती कारसेवा अर्थातच संपली.
हो संपले.
परतीच्या मार्गाला तुम्ही लागलात आणि पुन्हा रत्नागिरीपर्यंत तुमचा प्रवास विश्व हिंदूच्या माध्यमातून सुरू झाला.
हो सुरू झाला.
आज ह्या घटनेला बत्तीस वर्ष उलटून गेली. बत्तीस वर्षानंतर ह्या चोवीस जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिर पूर्ण कार्याचं पूर्ण झालं आणि रामलल्लांच्या मूर्तीची त्या ठिकाणी प्रतिष्ठापना झालेली आपण दूरदर्शनच्या माध्यमातून सगळ्या जगाने पाहिली.
स्थापन पाहिली
ज्या कारसेवकांनी ह्यासाठी काम केलं किंवा त्यांचं काही जणांचं बलिदानही त्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये झालं, तर त्या कारसेवेला गेलेले एक तुम्ही कारसेविका म्हणून आज दोन हजार चोवीस सालचा राम मंदिराचा तो जो भव्य सोहळा जेव्हा दूरदर्शनवरती सुरू होता तो पाहताना नक्की काय भावना तुमच्या?
झालं, खूप वाईट वाटलं, कारण आम्ही गेलेल्याचं चीज झालं हे आम्हाला ते हे झालं, आनंद झाला.
हा हो
आणि तिथे खूप म्हणजे आपलं जे ध्येय होतं ते पूर्ण झालं ह्याचा भयंकर आनंद झाला, खूप आनंद झाला आम्हाला.
ते पूर्ण झालं. हा हा अगदीच अगदीच. आणि म्हणजे ह्या आत्ता तुमच्या डोळ्यात आलेले अश्रू हे त्याचं निदर्शक आहे की ज्या गेल्या पाचशे वर्षांमध्ये जो अथक संघर्ष अवघ्या भारताने केला, भारतातल्या लक्षावधी लोकांनी या राम मंदिराच्या पुनर्निर्माणासाठी संघर्ष केला, अनेक कारसेवकांनी त्याच्यासाठी बलिदान दिलं, तर त्या ह्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आज तिथे राम मंदिर उभं राहिलं.
बलिदान दिले, राम मंदिर उभारलं
आणि त्याच्यामुळे अर्थातच केवळ भारतातच नाही तर संपूर्ण जगामध्ये आज अयोध्या हे एक वेगळ्या अर्थाने नकाशावरती येणार आणि पुन्हा एकदा तीच वैभव संपन्न अयोध्या जी रामायणाच्या काळामध्ये असेल तर ते भव्य स्वरूप पुन्हा अयोध्येला मिळणार.
जगाला. हो,
तर हीच आपली इच्छा असते आणि आपल्या दैवताच्या प्रती आपला जो भाव असतो त्याच भावनेतून एक सामान्य गृहिणी की जिचं कुटुंब असतं, जिचा सात वर्षाचा मुलगा असतो, सर्वसाधारणपणे एखाद्या शेजारच्या गावात आज एखाद्या समाजकार्यासाठी जायचं म्हटलं तरी सुद्धा ज्या वेळेला लोक काही ना काही असे कौटुंबिक कारणं सांगतात, या पार्श्वभूमीवरती जेव्हा सात वर्षाच्या मुलाला घरात ठेवून शेकडो सोळाशे सतराशे किलोमीटर लांब आणि इतक्या विपरीत परिस्थितीमध्ये जेव्हा एक गृहिणी जायला तयार होते आणि ती कारसेवा करते, म्हणून तुमच्या कारसेवेच्या कार्याला वंदन करायचं यासाठी हा कीर्तन संध्याचा प्रयत्न. तुम्ही आज आमच्याशी संवाद साधलात आणि तुमच्या एकोणीसशे ब्याण्णवच्या कारसेवेबद्दल तुम्ही आमच्याशी बोललात, त्यावेळचे तुमचे अनुभव आमच्याशी विशद केलेत, याबद्दल कीर्तन संध्येच्या वतीने खूप मनापासून तुमचे आभार मानतो.
धन्यवाद, धन्यवाद.
तुमच्या कार्याला, तुमच्यासारख्या सर्व रामभक्तांच्या, सर्व कारसेवकांच्या कार्याला वंदन करतो आणि याच भागातून आपला निरोप घेतो. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
जय श्रीराम.
जय श्रीराम. Thank you.
नमस्कार.
हो, मला तुम्ही नमस्कार, मी लहान आहे तुमच्या.
आता आवाज.